अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या खरीप 2022 मधील पीक नुकसानीचे पैसे देण्यास शासन विसरले आहे काय, असा सवाल भारतीय जनसंस्थेचे जिल्हाध्यक्ष सुधीर भद्रे यांनी केला. गतवर्षी खरीप हंगामामध्ये अहमदनगर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टीमुळे नुकसान झाले होते. मूग, बाजरी, उडीद, सोयाबीन, कापूस, तूर, कांदा, फुलशेती आणि फळबागांचे अतिवृष्टीमुळे नुकसान झाले. या नुकसानीचे पंचनामे करण्यासाठी चिचोंडी पाटील येथील ग्रामपंचायत कार्यालयापासून तलाठी कार्यालयापर्यंत शेतकऱ्यांचा मोर्चा काढण्यात आला होता. त्याचप्रमाणे शासनाला वेळोवेळी निवेदने देण्यात आली आहेत. तसेच तातडीने नुकसान भरपाई मिळण्यासाठी 31 डिसेंबर 2022च्या रात्री जिल्हाधिकारी कार्यालय अहमदनगर समोर जागरण आंदोलन करण्यात आले होते. शासनाकडून नेहमी पीक नुकसान भरपाई देण्यात येणार असल्याचे उत्तर येते, मात्र अद्यापही सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालेली नाही. मौजे चिचोंडी पाटील येथील 1734 शेतकऱ्यांचे पीक नुकसानीचे पंचनामे झाले आहेत, मात्र अद्याप सुमारे 800 शेतकऱ्यांचे पैसे प्राप्त झालेले नाहीत. हे त्याचे एक प्रातिनिधिक उदाहरण. हा प्रकार संपूर्ण नगर जिल्ह्यात घडलेला आहे. यावर्षी कमी पावसामुळे कोरडा दुष्काळ आहे. अशा वेळेस शासनाने मागील वर्षाची आणि या वर्षाची नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी ज्येष्ठ विधिज्ञ कारभारी गवळी, राज्य अध्यक्ष अशोक सब्बन, वीर बहादूर प्रजापती, अशोक बापू कोकाटे, कैलास खांदवे, बबलू खोसला, विलास खांदवे, रईस शेख, गणेश इंगळे, सुनील टाक आणि सुधीर भद्रे यांनी शासनाकडे केली आहे.
अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या खरीप हंगाम 2022 मधील पीक नुकसानीची भरपाई देण्यास शासन विसरले आहे की काय, असा आमचा अहमदनगर जिल्ह्यातील तमाम शेतकऱ्यांच्या वतीने शासनाला सवाल आहे. गतवर्षी खरीप हंगामामध्ये अतिवृष्टी झाली. यामुळे मूग, बाजरी, उडीद, सोयाबीन, कापूस, तूर, मका, कांदा, फुलशेती व फळबागांचे खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. नुकसानीचे पंचनामे करण्यासाठी आम्ही ग्रामपंचायत कार्यालय चिचोंडी पाटीलपासून तलाठी कार्यालयापर्यंत मोठा भव्य मोर्चा आज काढला होता. पंचनामे झाले, मात्र अद्याप नुकसान भरपाई मिळालेली नाही. शासनाला आठवण म्हणून जिल्हाधिकारी कार्यालय अहमदनगर येथे 31 डिसेंबर 2022 रोजी रात्रभर आम्ही जागरण आंदोलन केले होते. तरीही अद्याप पूर्ण नुकसान भरपाई मिळालेली नाही. उदाहरणच द्यायचे झाले तर एकट्या चिचोंडी पाटील गावात 1734 शेतकऱ्यांचे पीक नुकसानीचे पंचनामे झाले, मात्र अद्याप 800 शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालेली नाही. हीच परिस्थिती चिचोंडी पाटील गाव, नगर तालुका आणि अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे. शासनाने विसर न पडू देता तातडीने नुकसान भरपाई द्यावी अशी आमची मागणी आहे. सुधीर भद्रे, जिल्हाध्यक्ष, भारतीय जनसंसद, माजी पंचायत समिती सदस्य, नगर तालुका.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.